उबाठा गटाच्या माझं कुंकू माझा देश या आंदोलनावरती मंत्री शंभूराज देसाई यांनी टीका केली आहे. यावेळी त्यांनी उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांचा सकाळी नऊचा भोंगा म्हणत समाचार घेतलाय. सक संजय राऊत यांनी ऑपरेशन सिंदूरविषयी वक्तव्य करत भारतीय सैन्य दलाचा अपमान केल्यानं हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे उसण अवसान आणून अशा प्रकारे सैन्य दलाच्या पराक्रमाचं राजकीय भांडवल कुणीही करू नये अशी टीका शंभूराज देसाई यांनी केली आहे. आणि त्याचबरोबर ठाकरे बंधूंच्या युतीबाबत बोलताना मंत्री शंभूराज देसाई यांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये उबाठा गटाची मतं फुटली असल्याचा संशय आहे आणि त्याचं विश्लेषण करण्याची ठाकरे बंधूंची बैठक झाली असावी असा उपरोधिक टोला सुद्धा लगावलाय. मंत्री शंभूराज देसाई यांनी मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात भुजबळांच्या भूमिकेविषयी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. कोर्टात जाण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, पण मराठा आरक्षणाचा जो जी आर काढलाय त्यामध्ये एक एक शब्द हा कायद्याच्या चौकटीमध्ये बसणार आहे आणि कायदे क्षेत्रातील तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊनच हा जी आर तयार केलेला आहे. त्यामुळे त्या जी आरला कुणीही चॅलेंज केलं तरीसुद्धा कोणताही धक्का होणार नाही असा विश्वास शंभूराज देसाई यांनी व्यक्त केलाय आणि छगन भुजबळांना एक प्रकारे टोलाच लगावलाय.
भारत पाकिस्तान मॅचच्या दिवशी राज्यभर माझं कुंकू माझा देश ते आंदोलन छेडणार आहे आणि त्यात सिंदूर के सन्मान में शिवसेना मैदान में अशा पद्धतीचं हे आंदोलन असतं. काय आपलं मत?
नाही, उबाठानं कुठल्याही राजकीय पक्षानं आंदोलन कुठलं करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता ज्या उबाठाचे नेते म्हणजे रोज सकाळी नऊच्या भोंग्याला येतात, त्यांनी सिंदूर ऑपरेशनबद्दल काय वक्तव्य केलं होतं आणि भारतीय सैन्य दलाच्या पराक्रमाचा कसा अवमान केला होता हे सगळ्या महाराष्ट्राने, सगळ्या देशाने, देशातल्या सगळ्या सैन्याने पाहि सैन्य दलातल्या जवानांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं असं उसना उसण आणून काहीतरी करण्याचा केविलवाला प्रयत्न उबाठाचे या अशी सकाळी नऊच्या भोंग्याला येणारे लोक करतायत. महारा देशातल्या सैन्य दलाबद्दल आणि देशातल्या सैन्य दलानं गाजवलेल्या पराक्रमाबद्दल देशवासियांना नेहमीच अभिमान असणार आहे. अशा सैन्य दलाच्या कर्तृत्वाचं, शौर्याचं राजकीय भांडवल कुणीही करू नये.
साहेब, उबाठाच्या नेत्यांची म्हणजे आमदार खासदारांची बैठक उद्या महत्त्वाची होती आहे. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भेटीनंतर आता ठाकरे शिवसेनेच्या बैठकांचा धडाका वाढलेला आहे. काय कसे पाहता आपण याच्याकडे?
कदाचित राष्ट्र उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग झालं आणि पूर्ण देशभरातनं संशयाची उंगली ही उबाठाकडे केली जाते माध्यमांच्याकडनं. त्याचं विश्लेषण करण्यासाठी किंवा त्याचा मागोवा घेण्यासाठी अशा बैठका होत असतील.
भुजबळ जे आहेत ते कोर्टात जाणार आहेत, त्या अनुषंगानं पाठिंबा पण मिळतोय त्यांना, अशा पद्धतीची चर्चा आहे. तर काय कसं बघताय?
काय बघायचं, जाऊ दे, कोर्टात कोणाला जायचं, सगळ्यांना जायचा अधिकार आहे.
हायकोर्टात जातात.
कोर्टात जाऊ नका असं कोणी कोणाला सांगू शकत नाही. पण मराठा आरक्षणाचा जो जी आर काढलेला आहे तो मराठा आरक्षणाचा जी आर काढण्याच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य म्हणून मी त्याच्यामध्ये सहभागी आहे. एकन एक शब्द, एकन एक वाक्य हे कायद्याच्या चौकटीत बसणारं आहे. माननीय ॲडव्होकेट जनरल साहेबांचं, या सगळ्या दिग्गज रिटायर्ड हायकोर्ट जस्टिस साहेबांचं, सगळ्यांचं ओपिन लॉ सेक्रेटरी, ह्या सगळ्या दिग्गजांचं, कायदे क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन त्या जी आरचा ड्राफ्ट तयार केलेला आहे. त्यामुळं मी विश्वासानं सांगतो, त्या ड्राफ्टला किंवा त्या जी आरला कुणी जरी उद्या चॅलेंज केलं तरी कुठेही धोका होणार नाही.